शेतकरी मित्रांनो, राम राम. तर ओळख तणनाशकाची या आपल्या सिरीजमध्ये आज आपण आणखीन एका तणनाशकाची ओळख करून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण ओळख करून घेणार आहोत एका प्री एमर्जन्स म्हणजेच तण उगवण्यापूर्वी वापरण्यात येणाऱ्या तणनाशकाबद्दल. तर मित्रांनो, ते तणनाशक आहे पेंडीमेथिलिन 38.7% CS आणि हे तणनाशक आपण खालील पिकात वापरू शकतो: सोयाबीन, कापूस, मिरची, कांदा, भुईमूग, मोहरी, जिरे, गहू, ज्वारी आणि हरभरा. तर मित्रांनो, वरीलपैकी कुठल्याही पिकाची आपण पेरणी केल्यानंतर 48 तासाच्या आत आपल्याला पेंडामेथिलिनची फवारणी ही करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता आपण याचं प्रमाण पाहूयात. तर मित्रांनो, याचं प्रमाण जे आहे ते 800 ते 1200 ml प्रति एकर 200 लिटर पाण्यातून आपल्याला ह्याची फवारणी करून घ्यायची. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला काही मार्केटमधील औषधाची नावं सांगतो, ज्याच्यात की पेंडामेथिलिन 38.7% CS हा घटक आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, त्यात सर्वात पहिलं जे आहे स्टॉम्प एक्स्ट्रा, हे येतं BASF कंपनीचं. दुसरं दोस्त सुपर, हे येतं UPL कंपनीचं. तिसरं पनिडा ग्रँडी, हे येतं रॅलीज इंडियाचं. आणि चौथं जे आहे ते म्हणजे डॉमिट्रेल, हे येतं सिजेंटा कंपनीचं. तर मित्रांनो, आता आपण पेंडामेथिलिनची फवारणी करते वेळेस नेमकी काय काळजी घ्यायला हवी? तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पिकाची पेरणी करून घेतो त्यावेळेस आपल्याला 48 तासाच्या आत ह्या तणनाशकाची फवारणी करायची आहे आणि फवारणी करते वेळेस जमीन पुरेशी ओल असणं हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण जेव्हा याची फवारणी करणार आहोत त्यावेळेस आपल्याला ही फवारणी 200 लिटर पाण्यातूनच करायची आहे आणि फवारणी ही आपल्याला एकदम पातळ असा आपल्या जमिनीवर थर होईल अशा पद्धतीची आपल्याला फवारणी करून घ्यायची, तरच आपल्याला याचे मॅक्सिमम रिझल्ट आपल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ही झाली पेंडामेथिलिन 38.7% CS ह्या तणनाशकाबद्दलची. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.